Today's activity is tales, shares, jokes and riddles in English. So how to prepare riddles? Let's see. Come on, let's see one riddle. Tell me, guess the answer. हां, टॉल टू शॉर्ट. मी एक कोडं सांगणार आहे, ते तुम्ही उत्तर द्यायचं आहे. I am tall when I am young, म्हणजे मी उंच असतो जेव्हा तरुण असतो. अँड I am short, म्हणजे मी छोटा होतो. When I am old, जेव्हा मी म्हातारा होतो. Who am I? कोण असेल बरं मी? जेव्हा तरुण असतो तेव्हा मी मोठा असतो आणि म्हातारा झाल्यावर छोटा होऊन जातो. Who am I? कोण असेल बरं मी? And the correct answer is, let's see, here it is, candle. Candle जेव्हा तरुण असते तेव्हा ती मोठी असते, म्हातारी झाल्यावर छोटी होऊन जाते. ओके, नाहीतर riddle number two, let's guess the answer. Take and leave. The more you take, the more you leave behind. Who am I? म्हणजे the more you take म्हणजे काय, तुम्ही जेवढं ते घेणार, the more you leave behind, तुम्ही तेवढं पाठीमागं ठेवत जाणार. Who am I? Come on, guess. कोण असेल? The more you take, the more you leave behind. Who am I? विचार करा. And the correct answer is, here it's on your screen, that is footsteps. पावलं जेवढं तुम्ही घेणार तेवढे ते पाठीमागं पडत जातात, आहे की नाही? फुटप्रिंट्स. चलो next, riddle number three. I have many teeth but I can't bite. म्हणजे मला भरपूर दात आहेत पण मी चावू शकत नाही. I am often used early but rarely at night. म्हणजे मी नेहमी वापरला जातो सकाळी सकाळी सकाळी, बट रेअरली ॲट नाईट, पण कधीतरी मी नाईटला वापरला जातो. Who am I? कोण असेल बरं मी? I have many teeth but I can't bite. I am often used early but rarely at night. Who am I? Guess the answer. Here is the answer, comb. कंगवा. दात आहेत पण चावत नाही, आपण सकाळीच वापरतो, रात्री भांग पाडत, रात्री नाही वापरत. So how to prepare riddles? कसं तयार करायचं कोडं? First decide your object, म्हणजे तुमचं उत्तर मनात आधी पाहिजे तुमच्याकडं, कोणत्या वस्तूबद्दल तुम्हाला विचारायचं आहे. Then write its characteristics, त्याचे गुण लिहा, त्याचा कलर कसा आहे, त्याचा शेप कसा आहे, त्याची टेस्ट कशी आहे आणि मग त्याची स्पेशालिटी काय असेल ते तुम्ही लिहा आणि write the riddle. Let's see the example, one mango. Okay, so what is the colour of mango? It's a yellow, बरोबर? But when you when you think of its colour, it is also green when it is raw. जेव्हा कच्चा आंबा असतो ना तेव्हा तो कसा असतो? ग्रीन असतो, बरोबर की नाही? मग याच्यावरून पण आपण रिडल तयार करू शकतो की नाही? जेव्हा तो कच्चा असतो तेव्हा तो ग्रीन असतो आणि जेव्हा तो पिकतो तो येलो होतो. कोण असेल बरं तो? आहे की नाही? अशा प्रकारे आपण कोडं तयार करू शकतो. Here puzzle is ready. It is green when it is young and it is yellow when it is old. What is it? बरोबर की नाही? It's a mango. अशा तऱ्हेने तुम्ही पझल तयार करू शकतात. परंतु याच्यामध्ये तुम्हाला फरक कळतोय का? जेव्हा आपण मेणबत्तीचं उदाहरण घेतलं होतं बघा, I am tall when I am young and I am short when I am old. Who am I? या दोघांमध्ये काय फरक पड वाटतोय तुम्हाला? It is पहिल्या कोड्यामध्ये it is आहे आणि दुसऱ्या याच्यात I am आहे आणि लास्टला what it is आहे आणि इथं हू ॲम I. म्हणजे जेव्हा जेव्हा I am I am असेल तर शेवटी काय येईल? हू ॲम I. आणि जेव्हा it is it is असेल तर तेव्हा शेवटी काय लिहायचं? What it is. मग तुम्ही सारखंच आहे, फक्त त्या शब्दांचा खेळ आहे. What it is. आता मी तुम्हाला काही what is it puzzle देणार आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं मला. It is black when you buy it, म्हणजे तुम्ही जेव्हा विकत घेता तेव्हा काळा असतो. Red when red when you use it, वापरता तेव्हा लाल. आणि grey when you throw it, जेव्हा फेकता तेव्हा ग्रे असतो. सांगा कोण? Riddle number two, it is full of holes, म्हणजे छिद्रांनी भरपूर आहे, but it can still hold water. भरपूर छिद्र असलेला आहे तरी तो वॉटर होल्ड करू शकतो. What it is? Comment बॉक्समध्ये मला उत्तर हवीत. हां, and the last riddle, what it is riddle तुम्हाला होमवर्कमध्ये पण लिहायचे ते. It is more useful when it is broken, म्हणजे हा तो खूप उप उपयोगी असतो जेव्हा तो ब्रोकन म्हणजे तुटलेला असतो. What is it? चला बघूया कोण कोण उत्तर देतं फर्स्ट. Let start.